नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास ही प्रेक्षकांच्या विशेष आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेतील सर्वचे सर्वच पात्र घराघरात लोकप्रिय ठरले आहेत. त्याचबरोबर या मालिकेतील संपत गाडे पाटील ही भूमिका देखील प्रचंड गाजताना दिसत आहे. ही भूमिका अभिनेता राजदेव जामदाडे हे साकारत आहेत. परंतु त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलगा देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेता असून मालिका विश्व गाजवत आहे हे अनेकांना अजूनही माहीत नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो मराठी अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते राजदेव जामदाडे यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलाचे नाव चंदन राज असे आहे. चंदनने याआधी रमा राघव या मालिकेत कार्तिकची भूमिका साकारली आहे. तसेच त्यांनी अनेक मालिका व चित्रपट देखील गाजवले आहेत. तर तुम्हाला या बापलेकांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.